ज्या गोष्टीचा उदय आहे त्याचा अंतही निश्चित आहे. मग ती निराशा असो, दुःख असो किंवा पराभव. फक्त आपण कर्माचं मार्गक्रमण सोडू नये. कुणाचं भलं झालेलं बऱ्याच लोकांना रुचत नाही. आपण बोलतो ते सुद्धा जगाला बऱ्याचदा पचत नाही. प्रत्येकाला स्पष्टीकरण देत बसू नका. तुम्ही माणूस आहात, पुस्तक नाही. माणूस देवाकडून लाखो करोडो रुपये मिळावे अशी अपेक्षा करत असतो, परंतु जेव्हा मंदिरात जातो तेव्हा सुट्टे पैसे शोधत बसतो. सुख आणि समाधान यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज लोकांकडे सुख आहे, परंतु समाधान नाही. आपल्या नात्यातील गोडवा गुळाप्रमाणे टिकवत राहू, अशीच एकमेकांची मनं शेवटपर्यंत जपत राहू. मनाचा झरा शुद्ध असेल तर जीवनाच्या तळ्यात गाळ साचत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, सामर्थ्य हे नाशवंत नाही. इतरांच्या हृदयात आपले जे आदराचे स्थान आहे तीच आपली धनसंपत्ती आहे. आठवणी या अशा का असतात? ओंजळ भरलेल्या पाण्यासारख्या. नकळत ओंजळ रिकामी होते आणि मागे उरतो तो फक्त ओलावा. सिंह शिकार करण्याचे स्वप्न पाहत बसत नाही, जातो आणि शिकार करतो. या जगात सर्वात मोठी संपत्ती म्हणजे बुद्धी, सर्वात मोठं शस्त्र म्हणजे संयम, सर्वोत्तम संरक्षण म्हणजे विश्वास आणि सर्वोत्तम औषध म्हणजे हास्य आहे. त्रास देणाऱ्या गोष्टी घडतच असतात, पण त्रास किती करून घ्यायचा हे आपल्या हातात असतं. जे आपल्याबद्दल गैरसमज करून घेतात त्यांना समजवण्यात कधीच वेळ वाया घालवू नका. सुख आपण किती नावलौकिक कमवलं यात नसून आपण किती समाधानी आयुष्य जगलो यात असतं. जेव्हा रडून काही होत नाही तेव्हा हसून बघा, कदाचित काहीतरी चांगलं होईल. हातावरील रेषेत दडलेलं भविष्य बघू नका, त्याच हातानं कष्ट करा आणि स्वतःचं भविष्य घडवा. हल्ली अहंकार इतका उफाळला आहे की प्रत्येक विटेला वाटतं भिंत माझ्यामुळंच उभी आहे. योग्य क्षणाची वाट पाहण्यासाठी संयम असणं ही जीवनातील सर्वात अवघड परीक्षा आहे. डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या, दिवसभराचा ताण दूर करा आणि सुंदर स्वप्नात हरवून जा. जगासमोर कितीही देखावा केला तरी कर्म हे कर्म असतं. आज ना उद्या त्याची फळं भोगावीच लागतात. अकाउंट डिॲक्टिवेट करता येतं, एखाद्याला ब्लॉक करता येतं, ॲप अनइन्स्टॉल करता येतं, ऑनलाईन गोष्टींना पर्याय असतात. पण माणसांचं तसं नाही. एखादी व्यक्ती आयुष्यातून डिलीट झाली तर परत आयुष्यात रिस्टोअर करता येत नाही, कारण नात्यात कुठलीच रिसायकल बिन नसते.